पाऊस होतोय, खूप ढग भरून आलेले आहेत. बघता ना तुम्ही, काळेशार वातावरण झालेलं आहे. खूप पाऊस पडणार आहे असं वातावरण झालं. आणि चला, आज ताऊचा बड्डे होता, पण मग आमच्या आजी बाबा पावसामुळे आमचा रस्ता खराब आहे ना, त्यामुळे नाही म्हणत होते ते यायचं. ते कसं खूप रस्ता खराब आहे, गाडी स्लिप होते, व्यवस्थित चालता येत नाही. म्हाताऱ्या लोकांना सुद्धा चालता येणार नाही, काळी माती असल्यामुळे चिखलचं तर अजिबात चालता येत नाही, त्यासाठी ते बी काही येत नाही. आता यांचा होतोय चहा, अजून परत डबल संध्याकाळी. आणि आमची चालू आहे तयारी, आज करायची आपल्याला दाबेली, त्यासाठी बटाटे करून घेतले, मस्त मॅशरने बारीक करून घेतले. आणि आता आपल्याला करायचं आहे भाजी. तर बघा, चटणीसाठी चिंच टाकून दिलेली आहे, गूळ टाकला, काही थोडी मिरची चिरून घेतली भाजीसाठी. मस्त अशी पूर्वतयारी करून घेतोय. डाळिंबाचे दाणे काढून घेतले आणि शेंगदाणेच्या फोडी करून घेतल्या, त्याचे साल वगैरे काढून. आणि कसं नंतर किचनमध्ये खूप असं घाण घाण पसारा होऊन जातो म्हटलं, त्यासाठी सगळं आवरून घेतलं. नंतर हे शेवचं पाकिट आणलं आणि मस्त बघा 35 रुपयाला एवढं मोठी शेव मिळाली. आणि चला म्हटलं आपण सगळं आता पूर्वतयारी तुम्हाला दाखवते. किचनसुद्धा किती स्वच्छ आहे, काही घाण वगैरे वाटत नाही, सगळं असं स्वच्छ आहे. असंच आवडतं मला, म्हणून पहिले ना मी थोडं थोडं सगळं करून ठेवलं आणि पूर्ण पसारा आवरून आता स्वच्छ झाडू मारून घेतला. आणि आपल्या ह्या लाद्या पण आणलेल्या आहेत, तर छान अशा 2 लाद्या आणून घेतलेल्या आहेत. आपण चला म्हटलं मस्त ताऊचा आज बड्डे आहे, तर चला. आणि आज आहे ना ताऊचा बड्डे होता, तर आज आहे ना ताऊचा बड्डे होता आणि ताऊ म्हटले की मम्मी केक वगैरे काही आणायचा नाही. तिने सकाळी मस्त कॉलेजला गेली ना, ती क्लास होता तिथं, तिने मस्त चॉकलेटचं पाकिट घेऊन गेली. तिला मस्त छानसा ड्रेस आणला, 1000 रुपयाचा ड्रेस आणला, तिला मस्त ड्रेस घेतला. आणि ती म्हणे मम्मी मस्त दाबेली बनव, तर आता मस्त दाबेली बनवते. आणि थोडे पाणीपुरी वगैरे जर तिला वाटलं तर ते तळून घ्यायचं आहे. केक काही आम्हाला एवढा आवडत नाही, तर ती म्हणे मम्मी काही केक आणायचा नाही, आपण मस्त दुसराच बनवून घेऊ. तर छानशी अशी दाबेली वगैरे करून घेऊ. आणि बाहेरचं ना सध्या मुलांना खाऊ घालायला आवडत नाही, पण बाहेरचं कसं उघडं माशा वगैरे खराब आणि हात या दिवसाचं पाणी पावसाचे खराब खराब हात, ते आम्हाला काही बाहेरचं जास्त धकत नाही. तर म्हटलं चला आपण घरीच करून घेऊ. तर आता मस्त आपण दाबेली करणार आहे आणि कशा पद्धतीने करणार आहे, तर चला तर आता सुरू करू आपण.
करून घेतली आणि मस्त अशी ती ना ताटामध्ये टाकून घेतलेली. तर झाली मस्त लावण्यासाठी. तर चला, आपण मस्त दाबेलीची भाजी करून घेतलेली, थंड झाली ती मस्त. तर आपण तिच्यावर आता साहित्य टाकून घेऊ. तर चला, मस्त बडीशोप टाकून घेऊ. नंतर टाकून घेऊ आपण कांदे. आणि मस्त साहित्य टाकून घ्यायचं. एवढी भारी लागते ना आपली दाबेली, खूप छान लागते. आता टाकू आपण डाळिंब. बारीक शेव. तर हे बघा, शेव पण मस्त आणि शेवने त्याच्याने अशी खूप छान चव येते. बघा, आपला ताट किती छान दिसतोय ना आणि खायला पण खूप टेस्टी लागते. आणि घरीच बनवून घ्यायचं, थोडा त्रास होतो पण घरी करायचं दाबेली वगैरे, बाहेर कसं खाऊ वाटत नाही बाहेरचं. आता मस्त आपण टाकून घेणार आहे कोथिंबीर. शेव झाले की मस्त कोथिंबीर टाकल्यानंतर बघा किती छान असा ताट सजला आपला. हिरवा पिवळा मस्त कलर आलेले आहेत सगळे, लाल. बघा, आपल्या दाबेलीचं ताट किती छान सजवला. तर आता आपण मस्त पाव भरून घेणार आहेत. चला, आता आपण आहे ना हे पाव चिरून घेतले. पावला मस्त अशी चटणी लावून द्यायची आणि ही मस्त चिंचेची गोड आंबट चटणी केलेली आहे, ही अशी लावायची म्हणजे आपल्या याला आहे ना खूप छान चव येते. नंतर आपण आहे ना, हे बघा, नंतर आपण असं भरून घेणार आहे. तर पाव, नंतर याच्यावर टाकायचे कांदे, नंतर टाकायचे थोडे हे आणि कोथिंबीर आणि आपली बारीक शेव टाकून घ्यायची. शेवची वाटी कुठे?
भंडारा आहे का तुमचा? तुमच्या गावाचा? अजून खूपच दूर आहे ना?
तर बघा, नंतर हे शेव टाकून द्यायची आणि आता आपण असं दाबून घ्यायची. परत थोडी चटणी टाकून द्यायची वरून, मस्त चव येते मग. थांबा थोडं.
काय मग, काय चालू आहे तुमचं?
तर हे बघा, परत आधी भाजी लावायची. आणि आपलं मस्त
चालेल मग.
नंतर असं लावून घ्यायचं.
बोलायचंय का?
हे बघा, तूप लावायचं नाही तर बटर लावायचं. तुमच्याकडे असेल तर बटर लावा, आमच्याकडे तूप येतं, आम्ही तूप लावून घेतोय. आणि तुमच्याकडे जर बटर असेल तर बटर लावू शकता, नाही तर मग तेल बी राहिलं तर तेल बी चालतो. तर बघा, आता आपण मस्त असं हे शेकून घेणार आहेत आपले.
आणि आज आहे ना मुलांना खूप म्हणजे घरी आवडीने खाताय मुलं, तर त्यांना कसं घरी घरचं केलेलं वेगळंच असतं ना. मम्मी बाहेरची टेस्टपेक्षा घरी किती छान आलेली म्हणे. तर असं मस्त खुश झाले ते आणि त्यांना खूप आवडलं. मला तर बाहेर खाऊ घातली होती ना एक वेळेस, तर मला काही आवडली नव्हती. तर घरचं वेगळंच असतं बनवलेलं. थोडा त्रास होतो आपल्याला करायला, पण घरच्या याचा तर काही त्रास होत नाही. पाणी पावसाचं आता खराब खराब वस्तू आणि ते माशा वगैरे बसता, तर मला काही जास्त बाहेरचं धकत नाही. तर बघा, मस्त असं शेकून घ्यायचे आणि असं. तर आणि बघा, मस्त असं शेकून घेतोय आपण. आणि आता सगळ्यांना आहे ना आज हेच खायचं आहे आणि थोड्या पाणीपुऱ्या करायच्या आहेत. आता भाजी झालेली ना, तर मुलांना पाणीपुरी पण खायची. मम्मी बटाट्याची भाजी मस्त, चिंचेची चटणी पण आहे, तर पाणीपुरी पण बनवू म्हणे, शेव पण आहे, तर त्यांना बाकीचे पाणीपुरी पण करायची आहे. आणि जे घरी खाऊ वाटतं ना ते खाऊ घालून देते मी. आणि बाहेरचं काय, बाहेरचं आपलं काही मन बी भरत नाही आणि घरी हायदाय होऊन जातं आपलं, थोडा त्रास होतो करायचा. तर चला, मस्त झालेले आहेत आपले पाव शेकून. दाबेली झाली, या सगळेजण दाबेली खायला. आणि मस्त आपले आता इकडे पाणीपुरीची प्लेट चालू आहे, पाणीपुरी तळून घेतल्या. आणि बघा, खूप आता पसारा झालेला आहे. आणि आता सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर मग आपण आता सगळं आवरून घेणार आहे. बघा, पाणीपुरी पण चालू आहे मस्त, अजून भर ना गं. आणि आपला अशा पद्धतीने ताऊचा बड्डे साजरे झालेला आहे. आणि ताऊला मन भरस्तो दाबेली पाणीपुरी तिला घरीच खाऊ घातलं. ती म्हणे मम्मी केक नाही बी आणला तर चालतं. तर माझ्या ताऊची साधी आणि सिंपल मी पूजा करून घेणार आहे, औक्षण करून घेणार आहे. तर चला, आता पाणीपुरी खातो आम्ही सगळे. आम्ही आता हे पण खाऊन घेतो आणि नंतर आपण पूजा वगैरे करणार आहे. आणि साधी आणि सिंपल बड्डे हा साजरे होणार आहे आपला. तर चला.
चला, माझं सगळं आवरणं झालं किंवा म्हणजे आवरत होती मी, तर सगळं आवरणं झालं आणि बसली मी आता. तर म्हटलं तुमच्याशी थोडं बोलते. आणि आपले अशीच घर पार्टी झालेली मस्त दाबेली आणि पाणीपुरीची, आणि घरीच बनवून घ्यायचं. या दिवसाचं वातावरण खराब, पाणी पावसाचं, बाहेरचे माशा वगैरे खूप खराब असतं, त्यामुळे ना त्रास होतो आपल्याला करायला. मी आज दुपार म्हणजे 5 वाजेपासून थोडं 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 वस्तू करत होती आणि एकदम बी करायला म्हटलं मग किचनमध्ये पसारा होतो, त्यासाठी मी थोडं थोडं करून मस्त सगळी पूर्वतयारी करून घेतली आणि नंतर करायला घेतलं. आणि पटापट पटापट गरम झालं की मग एक एक जणाला खायला देत होतो गरम गरम. तर अशा पद्धतीने करून घेतलेलं आणि खूप छान झाली आमची पार्टी. ताऊची साधी आणि सिंपल बड्डेची पार्टी झाली. तर कसे वाटली ते कमेंट करून सांगा. आणि चांगलं झाले का घरगुती साधी आणि सिंपल? तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.